राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी शुभ दुपार. मित्रांनो, दोन दिवस झालं मी आपल्यासमोर नाही आलो, दोन दिवस झालं आपल्याला व्हिडिओ नाही बनवला काही अडचणीमुळं, त्याबद्दल क्षमस्व, सगळ्यांक माफी मागतो. आज पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आपल्यासाठी मी हजर आहे मित्रांनो. अशा काही अडचणी राहतात. मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं मित्रांनो, व्हिडिओ बनवायचा म्हणला का वेळ आणि सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, कॉन्टॅक्ट आणि वेळ. पण कॉन्टॅक्ट होतं पण वेळ नव्हती मित्रांनो. मग त्याच्यामुळं असो एक दिवस सुट्टी असली, दोन दिवस सुट्टी असली तरी आपण मान्य करून घ्यावा. आणि आमचे मित्र सगळेच एकदम चांगले आहेत, मान्य करून घेतात. प्रत्येकाला माहीत आहे मित्रांनो, काही ना काही अडचणी ह्या असतातच. तर चला मित्रांनो, आजचा थंबनेल आणि टायटल पाहून आपण ओळखला असेल का मित्रांनो, मागच्या काही व्हिडिओमध्ये आम्हाला अनेक कमेंट आल्या का आम्ही व्हिडिओ वेळ बनवतो आहे, बरेच दिवस झालं, एक महिना आपला एक वर्ष झाला, दोन वर्ष झालं, पण व्ह्यूज येत नाही, वॉच टाईम वाढत नाही, सबस्क्रायबर पूर्ण झालं, वॉच टाईम पूर्ण नाही झाला. तर कृपया सपोर्ट करा, सहकार्य करा. हे का असं का होत आहे? तर मित्रांनो, ह्या तुमच्याच बाबतीत नाही घडला, ह्या स्वतः माझ्या बाबतीत घडला. अनेकही मोठमोठे यूट्यूबर झालं ते ह्याच अडचणीतून पुढे गेलेत मित्रांनो. ज्यावेळेस आपण शाळेमध्ये पहिला जातो ना मित्रांनो, लगेच आपण कोणी मास्तर होत नाही, कोणी मोठा साहेब होत नाही मित्रांनो. त्यासाठी आपल्याला step by step step by step करीत पुढं जावं लागत आहे. तर मित्रांनो, व्ह्यूज येत नाही का येत नाही, चॅनल ग्रोथ होत नाही, काय होत नाही, तर माझ्या अनुभवानुसार मी आज आपल्याला थोडासा एक गुरुमंत्र सांगतो मित्रांनो. जर हे तुम्ही केला तर कदाचित तुमचा चॅनल ग्रोथ होईल अशी मी म्हणजे अपेक्षा करतो मित्रांनो, आणि अशी एक मनोमनी एक विश्वास आहे मावाला. तर मित्रांनो, ज्या टायमाला मी गुरुमंत्र एक आपण व्हिडिओ बनवत असताना जो आपला महत्त्वाचा थंबनेल आहे, टायटल, जो शीर्षक आहे आपला, तो टायटल व्यवस्थित बनवा. थंबनेल थंबनेल आकर्षक बनवा, थोडा थंबनेल चांगला बनवा मित्रांनो, कारण फोटो थंबनेलचा फोटो हा आकर्षक असला पाहिजे. त्याचा टायटल व्यवस्थित अशा नाव नाव टाका त्याला, आणि व्यवस्थित आकर्षक थंबनेल आकर्षक असणं या सगळ्यात महत्त्वाचं आहे मित्रांनो. आणि थंबनेलच बरंच व्हिडिओ चालत होते. त्यानंतर आपला व्हिडिओ बनवत असताना असा मोबाईल समोर धरले हो, एकदम व्यवस्थित बोला, वक्तृत्व आपला व्यवस्थित असावा, जेणेकरून सरळ सरळ सुटसुटीत आपली जी मायबोली भाषा आहे, आपली जी भाषा आहे तीच वापरा, न अडखळता. आधी प्रॅक्टिस करून घ्या आणि मग ती बोला. त्यानंतर मित्रांनो, ज्यावेळी आपला व्हिडिओ कमीत कमी पाच मिनटाच्या पुढचा असावा, साधारणतः आठ मिनटं ते दहा मिनटं याच्यामधला किंवा याच्यावर कितीही मिनटाचा असला तरी चालेल, व्हिडिओ मोठा असावा.
अजून एक दुसरी व्हिडिओ जर आपण कंटिन्यू बनवत असेल तर व्हिडिओ कंटिन्यूच बनवा आणि आपला एक टाईम फिक्स करा. जर तुम्ही सकाळी आठ वाजता व्हिडिओ टाकत असाल ना मित्रांनो, तर आठच वाजता रोज आठ वाजून दोन मिनटं तीन मिनटं असं काही थांबू नका. रोज आठच वाजता व्हिडिओ टाका रोज. मी तुम्हाला जो आज गुरुमंत्र देतो आहे ना, ते गुरुमंत्र दोन महिना एक महिनाभर कंटिन्यू करा मित्रांनो. पाहू चॅनल कसा ग्रोथ होत नाही. कंटिन्यू व्हिडिओ टाका. तुमचा टायमिंग हा महत्त्वाचा आहे मित्रांनो. रोज व्हिडिओ टाका. जर तुम्ही दिवसाआड टाकत असाल तर दिवसाआड का होईना, आठ वाजता तर आठ वाजता, नऊ वाजता तर नऊ वाजता, जो तुमचा टायमिंग आहे ना त्या टायमिंग व्यतिरिक्त व्हिडिओ टाकू नका. आमचं काही मित्र काय करतात मित्रांनो माहिती आहे का, आज व्हिडिओ टाकीतात, आठ दिवसांना टाकते नाही, आठ दिवसांना टाकला महिनाभर टाकते नाही, मग असा टाईम चॅनल ग्रोथ होत नाही मित्रांनो. रोज व्हिडिओ महिनाभर, दीड महिना, दोन महिना असं करा. व्हिडिओ मोठा असावा आणि रोज timing to timing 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 याच्यात कुठलाही बदल होऊन देऊ नका मित्रांनो. बघू व्हिडिओ कसं व्हायरल होत नाही किंवा कसा चॅनल ग्रोथ होत नाही. मी स्वतःच्या अनुभवानुसार मी आजपर्यंत मग एका व्हिडिओ कोणाला शेअर करायला नाही मित्रांनो, पण <clears throat> मला पण यूज कमी येतात. याला कारण मित्रांनो ह्या प्रत्येकाच्या बाबतीत होता यूज डाऊन होत राहणं ह्या महत्त्व ह्या यूट्यूबचा नियम आहे मित्रांनो. यूट्यूबचे अपडेट राहते ती महिन्यातून एकदा दोनदा हे यूज डाऊन होतच राहतं ती. मग यूज आपलं अचानक येत होतं पण आता डाऊन झालं, त्याचं काही टेन्शन घेऊ नका मित्रांनो, तर पुन्हा सोल्युशन होत आहे. पण आपला चॅनल ग्रोथ नाही यासाठी हा कंटिन्यूपणा, थंबनेल आकर्षक असणं आणि कंटिन्यूमध्ये कंटिन्यूपणा आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे. बघू तुमचा चॅनल कसा ग्रोथ होत नाही, दोन महिना असा कंटिन्यू राहा मित्रांनो आणि व्हिडिओ पाच मिनटाच्या पुढं बनवा रोजही. आणि ब्लॉगसाठी मित्रांनो आवश्यक काही गोष्टी अशा आहेत, आपल्याजवळ फोन तर अँड्रॉइड फोन असणं तर गरजेचं आहे, एक माईक असणं गरजेचं आहे. माईक नसला तरी चालतो आहे, जास्त काही खर्च करू नका, साधारण मोबाईल असला तरी चालतो आहे, फक्त अँड्रॉइड असावा. आणि आपला वक्तृत्व महत्त्वाचं आहे मित्रांनो. वक्तृत्व वक्तृत्व इतकं महत्त्वाचं आहे ना मित्रांनो, लोकांमध्ये आपली डॅरिंग पाहिजे बोलायची, मग त्याच्यासाठी शाळेमध्ये वक्तृत्व स्पर्धा घेतली जाते ती. तर चला मित्रांनो, हे काही मंत्र आहे ते आपली आपलं यूट्यूब चालवत असताना नेहमीप्रमाणे कंटिन्यू व्हिडिओ आपला टायमिंग टू टायमिंग व्हिडिओमध्ये बदल करू नका, दोन महिने असं चालवा आणि जिद्द न करा मित्रांनो. कधी काळी तुमचा व्हिडिओ असा व्हायरल होईल ना तर तुम्हाला समजणारसुद्धा नाही मित्रांनो. तर असं काही मित्रांनो विचार निगेटिव्ह करू नका. आणि दुसरा निगेटिव्ह विचार, काही लोकं जरी म्हणली तुमचा व्हिडिओ चालते नाही, व्हिडिओ बनवू नको, असं काय ऐकू नका मित्रांनो. कंटिन्यू व्हिडिओ टाकीत राहा आणि थंबनेल आणि टायमिंग टू टायमिंग व्हिडिओ टाका, कसा ग्रोथ होत नाही चॅनल त्या पाहू मित्रांनो. तर चला आज मी ह्या व्हिडिओमध्ये आलो, कंटिन्यू उद्यापासून किंवा परवापासून आपण आपले निसर्गरम्य आणि गावरान रेसि रेसिपीचे स्वयंपाक सगळं व्हिडिओ चालू राहतील मित्रांनो. फक्त आमच्या काही मित्रांच्या तळमळीच्या विनंती होती आणि त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवला मी आज आणि आपल्यासमोर दोन तोडकंमोडकं विचार मी मांडलं मित्रांनो. आता चला मित्रांनो, पुन्हा ह्या व्हिडिओमध्ये इथंच थांबू. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा.